तसं जर पाहिलं तर भौगोलिक रचना Katraj असेल किंवा आंबेगाव असेल, या आपण म्हटल्याप्रमाणे त्या ठिकाणी डोंगर उतार असतील, सखोल भाग असेल, सपाटी असेल, की संपूर्ण हा जो परिसर आहे हा त्या पद्धतीचा आहे. आणि याच्यामध्ये डेव्हलपमेंट करताना आपण ज्या पद्धतीने सांगितलं, निश्चितच अनेक चॅलेंजिंग वर्क सर त्या ठिकाणी आहेत. आणि हे करत असताना ज्या पद्धतीनं प्रशासन सोबत असतं, त्यावेळेस जे काम करत असताना कशा पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलं पाहिजे त्याच्या बाबतीत सुद्धा निश्चितच एक वरिष्ठ असतील, त्याच्यानंतर संबंधित जे संपूर्ण आमचे पदाधिकारी असतील, प्रतिनिधी असतील, ते चांगल्या पद्धतीने सोबत असल्यानंतर हे काम करायला मजासुद्धा त्याच पद्धतीने त्या ठिकाणी वाटते. चॅलेंजिंग तर निश्चितच आहे सर, परंतु चॅलेंजिंग कामामध्येच एक काम करण्याची एक वेगळी मजा असते आणि ती आम्ही खरं तर त्या ठिकाणी अनुभवतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्याला ज्या पद्धतीनं हा भाग आहे, आज ज्या पद्धतीनं हा भाग वाढतोय, त्यामुळं येणारा जो काळ असेल त्याच्यामध्ये या भागात नागरिकांना वाढल्यानंतर नागरिकांचे जे काही प्रश्न आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सोडवू शकतो आणि चॅलेंजिंग कामं अशीच आली पाहिजे असं निश्चितच आम्हाला त्या ठिकाणी वाटतं.